असं पुन्हा कोणी त्या वृत्तामध्ये श्लोकही रचले नाही. ही रावणाची विद्वत्ता आहे. आणि त्या रावणाला सांगितलं वास्तूला ये म्हणले, वास्तू झाला. आणि वास्तू झाल्यानंतर रावणाला विचारलं, रावणा दक्षिणा काय देऊ? ते म्हणले ही लंकाच दान द्या. असं होईल का आपल्याकडं? जे घर बांधलंय त्या वास्तूला बोलवलंय आणि काय तर घरच द्या म्हणल्यावर जमतंय का? लंका दान दिली भगवान शंकरांनी. हे दाता आहे देव, आणि त्याला द्यायचं म्हणलं की 100-200च्या वर आपल्याला द्या वाटना. भगवान शंकर काय देतील याचा भरोसा नाही, फक्त त्यांची कृपा व्हावी याच्यासाठीच माणसानं प्रयत्न केला पाहिजे. भगवान महाविष्णूंकडे गेले, भगवान महाविष्णूंना बोलायला लागले, देवा तुमचं सुदर्शन माग लागलंय, त्याला थांबवा. भगवंतानं सांगितलं, ज्या भक्ताचा अपराध केला त्याला शरण जा. दुर्वास पुन्हा राजा अंबरीशाच्या राज्यामध्ये आले. अंबरीशाचं राज्य कुठे? बार्शी, पंढरपूरला जाताना लागते ती बार्शी, त्याला भगवान बार्शी म्हणलंय. भगवंताचे 10 अवतार होण्यापूर्वी त्या अंबरीशाचं राजधानी आहे भगवान बार्शी. पुन्हा त्या ठिकाणी आले, अंबरीशाला शरण आले. दुर्वा ते सुदर्शन चक्र तर शांत झालंच, पण परिणाम असा झाला की त्याला भगवंतानं दर्शन दिलं. तेने परमानंद प्रगटला, तेने परमानंद प्रगटला, तेने परमानंद अंबर्षी कारणे द्वादशीचा छंद, तेने परमानंद प्रगटला, तेने परमानंद. अंबर्षी कारणे द्वादशीचा छंद, तेने परमानंद प्रगटला. भगवान महाविष्णूंनी दर्शन दिलं.
राजा अंबरीशानं दुर्वासांना बोलायला प्रारंभ केला, महाराज, तुम्हाला एवढं तीनही लोकांमध्ये फिरत असताना एक वर्षाचा काळ गेला. एक वर्ष झालं मी दरवाजात उभा आहे, तुमची वाट पाहायलो. एक वर्ष झालं अन्नाचा कण खाल्ला नाही, जेवण करून म्हणले. त्यावेळेला त्यांनी भोजनही केलं, भगवंतही प्रसन्न झाले. दुर्वासांनी राजा अंबरीशाला आशीर्वादही दिले. गोपाल
कृष्ण भगवान की जय.
अशा प्रकारे अंबरीशाचं सांगितलेलं चरित्र. त्याच्यानंतर पुढे ज्या वेळेला सगराचं आलेलं चरित्र आहे, हा सगळा सूर्यवंशाचा विचार आहे. हरितो रोहितो सुतश्च तस्मात् विनिर्मिता चंपापुरी सुदेवो तो विजयो यस्य चात्मजः. रोहिताचा पुत्र हरित, हरिताचा मुलगा चंप झाला. चंपाने चंपापुरी बसवली. चंपाचा मुलगा सुदेव, सुदेवाचा मुलगा विजय, विजयाचा भरुक, भरुकाचा वृक, वृकाचा पुत्र बाहुकाकडून शत्रूंनी ज्या वेळेला त्याचं राज्य हिसकावून घेतलं, त्यावेळेला यांना याच्या पत्न्यांसहित वनामध्ये गमन केलं. त्या बाहुकाचा विचार सांगायचा तर याला 1 कोटी पत्नी आहेत, 1 कोटी बायका.